नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले अर्थशेती या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण यावर्षी म्हणजेच 2024 साली आपण सोयाबीन पेरणीची व्यवस्थापन करणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे उत्पादन खर्च कसा कमी करावा यावर भर देण्याची. यावर्षी पाऊस जास्त सांगितलेला आहे, त्यामुळे आपल्याला त्यानुसार योजनासुद्धा तशाच कराव्या लागतील. आपल्या येथील जमीन नेमकी कशी आहे त्यानुसार, सोबतच पेरणीसाठी कुठले वाण घेणे योग्य राहील, त्यानंतर खत नियोजन कसे करावे, या सर्व गोष्टींबद्दल आपण माहिती घेऊया. तसेच उत्पादन खर्च हा कुठल्या कुठल्या गोष्टीने कमी होऊ शकतो ते सुद्धा समजून घेऊया. व्हिडिओमध्ये जसे तुम्ही बघू शकता, या सोयाबीनच्या जातीला किमया असे म्हणतात. ही लेट येणारी जात आहे. लेट म्हणजे खूप जास्त लेट नाही आहे, ती 9305पेक्षा 5 ते 10 दिवस जास्त येते. यापेक्षाही लेट जाणाऱ्या ज्या वाण आहेत ते म्हणजे फुले संगम. याचे उत्पादन खूप जास्त आहे आणि याला लागणारा काळसुद्धा परंपरागत ज्या सोयाबीन आपण वापरतोय त्यापेक्षा जास्त आहे, म्हणजेच 9305पेक्षा जास्त आहे. तुम्ही 335 हा जर वाण वापरत असेल तर 335 किंवा किमया या दोन्ही वाणांना सारखाच दिवस लागतात, किंवा फुले संगम जर तुम्ही वापरत असेल तर त्यापेक्षा 5 ते 10 दिवस जास्त लागेल. तर ही झाली वेळेनुसार आपण घेतलेले सोयाबीन वाण. त्यानंतर आपल्या इथे कुठल्या प्रकारची जमीन आहे त्यानुसार सुद्धा आपल्याला सोयाबीनचे वाण वापरायचे आहे. आपल्या इथे जर हलकी जमीन असेल तर अशा हलक्या जमिनीसाठी 612 MAUS 612 हे वाण योग्य राहील. त्यामध्ये 4 दाण्याचे प्रमाणसुद्धा व्यवस्थित असते आणि सरते शेवटी शेंग फुटतसुद्धा नाही. यावर्षी पाऊस जास्त सांगितल्या कारणामुळे आपल्याला असेच वाण घ्यायचे आहे की जे जर पाऊस आले आणि आपले पीक उभे असले तरीही खराब होणार नाही, अशाच वाणांची निवड करायची आहे. त्यामध्ये फुले संगम, फुले किमया हे सुद्धा वाण येतात. यानंतर फुले संगम किंवा फुले किमया ही जर वापरणार नसेल तर दुसरे वाण कुठले वापरावे, तर आपल्याला ग्रीन गोल्ड कंपनीचे 3344 हे सुद्धा एक चांगले वाण आहे, जे आपल्याला चांगले उत्पादन देऊन जाते आणि त्याचा काळसुद्धा 9305 पेक्षा काही दिवस जास्त आहे. किंवा आता नवीन आलेले ज्या व्हेरायटी आहे फुले दुर्वा किंवा 725 MUS 725 ही सुद्धा एक नवीन व्हेरायटी आहे, ज्यामुळे आपल्याला योग्य उत्पादनसुद्धा मिळेल किंवा घेत असलेल्या उत्पादनापेक्षा जास्त उत्पादन भेटण्याची शक्यता आहे. त्यानंतर हे सगळे वाण घेत असताना महत्त्वाची बाब म्हणजे ही की आपल्याला खत नियोजन करत असताना कुठले खत यासाठी देण्यात यावे ज्यामुळे आपले खर्चाचे नियोजन योग्य होऊ शकते. आता जर आपण सिंगल सुपर सल्फेट हे एकरी 3 पोते फेकण्याचा जर विचार केला तर ढोबळपणे 1500 ते 1800च्या घरात याची कॉस्टिंग जाते. तीच जर DAP घेतली तीसुद्धा सारखीच जाते, परंतु सिंगल सुपर सल्फेटमध्ये असलेले दुसरे घटक हे DAPमध्ये अवेलेबल नसते. कॅल्शियम, सल्फर यासारखे घटक आपल्याला सिंगल सुपर सल्फेटमध्येच मिळून जातात. त्यामुळे DAPचा वापर नाही केला तरीही चालेल आणि त्याचा आपल्या शेताला फायदा म्हणावा तेवढा होत नाही.
सोयाबीन पिकामध्ये खत व्यवस्थापन कसे करावे याबद्दल आपल्या अर्थशेती यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ दिलेलाच आहे, त्यामुळे तुम्हाला अधिक माहिती भेटण्यास मदत होईल.
यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तण नियंत्रण कसे करावे. तण नियंत्रण करत असताना जेव्हा पेरणी करतोय अशा वेळेला जर तण नियंत्रण केले तर आपल्याला उगवणारे जे सोयाबीन आहे ते मोठ्या दमखमाने बाहेर येऊन पडतात आणि ज्या तणाच्या बिया होत्या त्यासुद्धा नष्ट झालेल्या दिसून येतात. तर असे हे जर नियंत्रण केले किंवा अशा प्रकारे जर नियंत्रण केले तर आपल्याला उपयोग होऊ शकते, परंतु प्रत्येक ठिकाणी असं होईलच याची काही शाश्वती नाही. त्यामुळे सोयाबीन उगवल्याच्या 25 दिवसानंतर सुद्धा आपण तण नियंत्रण केले तर योग्यच राहील. परंतु काही ठिकाणी असं दिसून आलेले आहे की आपल्याला तण नियंत्रण करत असताना माणसांची आवश्यकता लागत आहे किंवा खुरपणी करावी लागत आहे. तर हे नक्की बघावे की आपल्याला खुरपणीसुद्धा करावी लागेल किंवा माणसांची व्यवस्थासुद्धा करावी लागेल किंवा डवरणीसुद्धा करावी लागेल. तर अशामुळे आपला शेतीचा खर्च वाढतो. त्यामुळे जे तण नियंत्रणासाठी जे औषध घेणार आहोत ते सुद्धा योग्य पद्धतीचे घेण्यात यावे.
सोयाबीनमधील तण नियंत्रण कसे करावे किंवा कुठल्या घटकाचा वापर करावा अशा अनेक माहितीसोबत आपल्या अर्थशेती यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, त्याचा वापर जरूर करावा, माहिती मिळण्यास मदत होईल. यानंतर
सरते शेवटी सोयाबीनला सीड ट्रीटमेंट करणे अत्यंत आवश्यक आहे. सीड ट्रीटमेंट करत असताना आपल्याला फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशकाचाच वापर करायचा आहे मुख्यतः, किंवा तुम्ही FIR म्हणजे फंगीसाईड, इन्सेक्टिसाईड आणि रायझोबियम या घटकांचा जरी किंवा या पद्धतीचा जरी वापर केला तरीही चालेल. परंतु सगळ्यात कारगर जर पद्धत असेल ती म्हणजे फंगीसाईडची. तुम्ही घरी जर बीज उगवण जर पाहायचं असेल तर त्याला फंगीसाईड लावलेले आणि न लावलेले असे जर दोन पद्धतीने जर चेक केले तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात फंगीसाईडचे जे बियाणे आहे, फंगीसाईड लावलेले जे बियाणे आहे ते मोठ्या प्रमाणात उगवलेले दिसून जातील. त्यामुळेच आम्ही यावर्षीसुद्धा फंगीसाईडचा वापर करण्यासाठी तुम्हाला सांगतोय. या सर्व पद्धतीसाठी आपल्याला आपल्या अर्थशेती यूट्यूब चॅनलवर भरपूर व्हिडिओ दिलेले आहेत, त्या प्रकारे तुम्ही त्या पद्धतींचा अवलंब करू शकता आणि आपला फायदा करून घेऊ शकता. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या सोयाबीनची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.